नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत UWIN पोर्टलमध्ये लाभार्थ्यांना केलेल्या लसीकरणाची जी एंट्री आपण करतोय त्यामधील पार्ट 1 म्हणजेच पहिला टप्पा या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. UWIN मध्ये लसीकरणाची एंट्री संदर्भात आपण वेगवेगळे टप्पे विभाजित केले आहे, जेणेकरून आपल्याला एंट्री व्यवस्थितरित्या समजून घेता येईल आणि त्या हिशोबाने आपल्याला अचूक एंट्री करता येईल. याकरिता आपण UWIN मध्ये एंट्री करण्याकरिता वेगवेगळे टप्पे नुसार या ठिकाणी व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापैकी पहिला टप्पा आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करून शिकण्याचा प्रयत्न करू. UWIN पोर्टलमध्ये जेव्हा आपण एंट्री करतोय तर त्यावेळेस पहिला टप्पा म्हणून नेमकं आपलं काम काय राहील. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी समजूया की एक लाभार्थी आपल्याकडे लसीकरणाकरिता आलेत, मग ते ANC असेल किंवा बाळ असेल, तर मग सर्वात आधी आपण UWIN पोर्टलमध्ये काय करणार, तर ते म्हणजे आपल्याला आपल्याकडे आलेलं लाभार्थी जे आहे त्यांना UWIN पोर्टलमध्ये Search करायचं आहे. हा आहे आपला पहिला काम. याचा उद्देश काय आहे? याचा उद्देश असा आहे की आपल्याकडे जे लाभार्थी लसीकरणाकरिता आलेलं आहे त्यांचं नाव UWIN पोर्टलमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा नाही झालेलं आहे, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. याकरिता सर्चवाली प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करावयाची आहे. दुसरं कारण हे सुद्धा आहे, कारण UWIN पोर्टलला Covin पोर्टल लिंक केलेलं आहे, तर बरेचसे लाभार्थी ज्यांनी कोविड वॅक्सिन घेतलेली आहे त्यांचं रजिस्ट्रेशन Covin पोर्टलमध्ये आहे आणि ते UWINला लिंक असल्यामुळे जर आपण या ठिकाणी त्यांना Search केलं तर त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला मिळेल, तर तेच रजिस्ट्रेशन आपण या ठिकाणी वापरू शकतो. परत आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची गरज भासणार नाही, तेवढा वेळ आपला वाया जाणार नाही. याकरिता आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. सोबतच भविष्यामध्ये जर लाभार्थी आले तर त्यांना डबल एंट्री होणार नाही किंवा डुप्लिकेट एंट्री होणार नाही, याकरिता सुद्धा आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. तर आपण Search करण्याकरिता सर्वात आधी काय करणार, तर आपल्याला ID login करायची आहे. तर या ठिकाणी आपण विचार करूया ही ID कोणाची लॉगिन करणार आणि कोणाच्या लॉगिन ID मध्ये आपण हे काम करणार आहे. तर हे एकतर आपण Delivery Point मॉड्यूल किंवा Delivery Point Manager जी ID आहे त्यांची ID login करून सुद्धा ही प्रक्रिया करायची आहे. Vaccinator ID सुद्धा लॉगिन करून आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. ज्या ठिकाणी लसीकरणाचे किंवा डिलिव्हरीचे आउटकम संदर्भात एंट्री करण्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणची ID आपल्याला लॉगिन करून ही प्रक्रिया सर्वांना करायची आहे. तर मग आपण ही ID login कुठे करणार, तर ही ID login करण्याकरिता एक Vaccinator URL आहे, त्या URL मध्ये सुद्धा आपण लॉगिन करून एंट्री पूर्ण करू शकतो किंवा UWIN वाला एक अप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये सुद्धा आपण लॉगिन करून ही एंट्री पूर्ण करू शकतो. तर लॉगिन करण्याची प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपल्याला दिसते त्याप्रमाणे रजिस्टर्ड मोबाईल नंबर आपल्याला लिहायचा आहे, त्याखाली पासवर्ड सुद्धा आपल्याला लिहायचा आहे आणि पासवर्ड लिहिल्यानंतर लॉगिन बटनवर क्लिक करायचं आहे. जसं आपण लॉगिन बटनवर क्लिक करणार तर रजिस्टर्ड मोबाईल नंबर जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक OTP येईल आणि तो OTP आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे आणि मग लॉगिन बटनवर क्लिक करायचं आहे. जसं आपण लॉगिन बटनवर क्लिक करणार तर या ठिकाणी आपण बघू शकतोय की आपल्या ID मध्ये आपण लॉगिन केलेलं आहे. तर लॉगिन केल्यानंतर आपण लाभार्थ्यांना Search करायचं आहे. तर मग Search करण्याकरिता आपल्याला या ठिकाणी सर्चवाला जो हा ऑप्शन दिसतोय याला आपण मराठीमध्ये भिंग म्हणतोय, तर याच्यावर आपल्याला या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचं आहे, स्पर्श करायचा आहे. केल्यानंतर इथे आपण बघू शकतोय एक बाजूला Search बाय आणि दुसऱ्या बाजूला Search मेंबर असे पर्याय आपल्याला दिसते. Search बाय म्हणजे कोणत्या नंबरच्या आधारे तुम्ही आलेल्या लाभार्थ्यांना Search करू इच्छिता. Mobile number, Aadhaar number, reference ID, ABHA number, driving licence या ठिकाणी आपण बघू शकतो. असे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला मिळतात. त्यापैकी कोणत्या आधारावरून आपण त्यांना आलेल्या लाभार्थ्यांना Search करणार आहोत ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर आपण या ठिकाणी मोबाईल नंबर सिलेक्ट केला तर बाजूला मोबाईल नंबर लिहायचा आहे. जर आपण आधार कार्ड सिलेक्ट केला तर आधार नंबर लिहायचा आहे. जर आपण ड्रायव्हिंग लायसन्स सिलेक्ट केला तर बाजूला ड्रायव्हिंग लायसन्सचा नंबर लिहायचा आहे. जेव्हा आपण नंबर पूर्ण लिहितो तर खाली या ठिकाणी आपल्याला लाभार्थ्याचं नाव दिसेल, जर त्यांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल तर. जर रजिस्ट्रेशन नसेल झालं तर मग आपल्याला या ठिकाणी त्यांचं नाव दिसणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला सर्चवाली प्रोसेस करायची आहे.
आणि ही प्रक्रिया करताना आपल्याला सर्वात प्रथम मोबाईल नंबरनं लाभार्थ्याला Search करायचं आहे, कारण एकाच नंबरवर 10 लाभार्थ्यांचं आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. जर एका कुटुंबामध्ये 5 लाभार्थी असेल आणि त्यांचं रजिस्ट्रेशन त्या एकाच नंबरवर असेल तर एक नंबर Search केले की 5ही लाभार्थ्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि आपण ज्यांना लसीकरण करायचं आहे त्यांच्या नावावर स्पर्श करून पुढील एंट्री करू शकतो. त्याकरिता आपल्याला सर्वप्रथम मोबाईल नंबरवर Search करायचं आहे. त्यानंतर दुसरा पर्याय म्हणून आपल्याला आधार कार्ड सिलेक्ट करून त्यावरून आपल्याला Search करायचं आहे. त्यानंतर मग आपण इतर रेफरन्सेस नंबर वगैरे ID बघून त्या आधारावरून सुद्धा आपण Search करू शकतो. ठीक आहे. Search केलं, मोबाईल नंबरने Search केलं, आधार नंबरने Search केलं आणि इतर ID ने सुद्धा आपण Search केला आणि Search केल्यानंतर लाभार्थीचं नाव आपल्याला दिसत असेल, Search होत असेल तर याचा अर्थ काय आहे की त्या लाभार्थीचं रजिस्ट्रेशन UWIN पोर्टलमध्ये झालेलं आहे. मग आपल्याला त्या लाभार्थीचं परत रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे. मग आपण लसीकरणाची एंट्री सरळ करू शकतो. त्याच्यानंतर आपण मोबाईल नंबर नाही Search केला, आधार नंबर नाही Search केला आणि इतर रेफरन्स नंबर नाही Search केला, पण लाभार्थीचं नाव Search झालेलं नाही. तर याचा अर्थ काय होईल की त्या लाभार्थीचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. मग आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करणार, या लाभार्थीचं रजिस्ट्रेशन करणार. नवीन रजिस्ट्रेशन आपण या लाभार्थीचं UWIN पोर्टलमध्ये करणार. हा आपला दुसरा टप्पा राहणार. आपल्याला या ठिकाणी ही जे सर्चवाली प्रक्रिया आहे ही केल्यानंतर आपल्याला निष्कर्ष काय निघेल, एकतर लाभार्थीचं रजिस्ट्रेशन झालं आहे किंवा नाही झालंय हे आपल्याला कळेल आणि त्यानुसार आपण पुढील प्रक्रिया करणार. आता एक वेगळी परिस्थिती अशी होऊ शकते, आपण लाभार्थीला Search केलं, लाभार्थी Search झालं, परंतु त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर हे वेगळे येते, म्हणजेच माहेरचे येते किंवा कदाचित चुकीचे येते. अशा वेळेस आपण काय करू शकतो, या ठिकाणी जे नाव दिसते ते लाभार्थी आपल्या समोर आलेला लाभार्थी एकच आहे ही आपण खात्री केली तर मग आपण त्यांना एडिट करू शकतो. ठीक आहे, हे एडिट करण्याची प्रक्रिया आपल्याला कशी करता येईल तर हे आपण बघूया एकदा.
या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे आपण मोबाईल नंबर सिलेक्ट केलाय आणि बाजूला मोबाईल नंबर लिहिले. लिहिल्यानंतर लाभार्थीचं नाव या ठिकाणी Search नाही झालं, म्हणून इथं काय येते, नो रिझल्ट फाउंड. आणि त्याच्या खाली काय लिहिलेलं आहे, search by other alternative IDs. यांनी आपल्याला सजेशन दिले की दुसऱ्या ID ने यांना Search करा, मोबाईल नंबरने हे Search होत नाहीये. मग आपण काय केलं, मग आधार कार्डवर आधार कार्ड सिलेक्ट केला आणि इकडे आधार नंबर लिहिला आणि या ठिकाणी दोन नाव Search झालेत. तर इथे आपण बघू शकतोय की नाव तर Search झाले, परंतु यांचा जे मोबाईल नंबर आहे ते वेगळं दिसते. पहिले आपण जे Search केलं तो नंबर या ठिकाणी नाहीये आणि बाळाचं जे आडनाव आहे ते वेगळं आहे आणि आईचं आडनाव सुद्धा वेगळं आहे. तर कदाचित यांचं जे नाव या ठिकाणी आपल्याला दिसते हे यांचं माहेरचं नाव असू शकते आणि हा नंबर त्यांचा माहेरचा असू शकते. परंतु लाभार्थ्यांनी जर आपल्याला सद्यस्थितीचं नाव आणि सद्यस्थितीचा नंबर आपल्याला सांगितलंय तर मग आपण ते एडिट करू शकतो. तर आता हे एडिट करण्याकरिता आपण काय करणार, या नावावर आपल्याला इथं आपण बघितले चेंजेस आहेत. मग आपण कोणाचं नाव चेंज करतोय, हे जे आईचं नाव आहे यांचं नाव चुकीचं दिसतंय आपल्याला किंवा माहेरचं आहे, तर मग आपण त्यांच्या नावावर क्लिक केलं. हे क्लिक केल्यानंतर पुढचा जो पेज आहे अशा पद्धतीनं दिसेल. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक पेन्सिलवाला छोटासा बटन आपल्याला इथं दिसेल, जे पिवळ्या रंगामध्ये एक बटन आहे, याच्यावर आपल्याला स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर इथे आपण बघू शकतो की फॉर्म एडिट करण्याचा ऑप्शन आपल्याला मिळालेला आहे. इथे आपण काय नाव चेंज करू शकतो, जन्मवर्ष, ज्या ज्या गोष्टी चुकीच्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. मोबाईल नंबर सुद्धा आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. आधार नंबरनं Search झाले म्हणजे आधार नंबर बरोबर आहे, इथे आपल्याला करायचं नाहीये. जर हे नंबर बरोबर आहे तर नाही करायचं, ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याच आपल्याला बरोबर करायचे आहे. इथं आपण मोबाईल नंबर विचारलेला आहे. न्यू मोबाईल नंबर म्हणजे आता सध्या लाभार्थींना आपल्याला जे नवीन नंबर दिले ते आपल्याला लिहायचं आहे. कन्फर्म मोबाईल नंबर म्हणून परत एक ऑप्शन आहे, या ठिकाणी परत आपण बघून लिहायचे. वरती लिहिलेला जो मोबाईल नंबर आहे त्याला बघून परत खाली लिहायचं नाही. दोन्ही वेळा आपण जे कागदावर लिहिलं किंवा लाभार्थ्यांनी जे आपल्याला सांगितलं त्यांना विचारून आपल्याला लिहायचं आहे. याच्यानंतर आपल्याला इथे एक चेकबॉक्स दिसते, या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. जसं आपण नेक्स्ट बटनवर क्लिक करणार, या ठिकाणी एक OTP येईल. आता हा OTP कोणाला येणार? ज्या कर्मचाऱ्यांची ID आपण लॉग इन केलेली आहे Vaccinator म्हणून किंवा Delivery Point Manager म्हणून, त्या कर्मचाऱ्यांच्या मोबाईल नंबरवर या ठिकाणी OTP येणार आणि ती OTP आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि सेव्ह चेंजेसवर क्लिक करायचं आहे. ही प्रक्रिया करताना आपल्याला काळजीपूर्वक करायची आहे, कारण हे एडिटवाली प्रोसेस आपण वारंवार करणार नाही, एकच वेळ करायची आहे. तर जे माहिती आपण भरतोय सर्व अचूक आहे याची खात्री केल्यानंतरच आपल्याला सेव्ह चेंजेसवर क्लिक करायचं आहे. आणि हे जेव्हा आपण चेंजेस केले तर मग परत एकदा क्रॉस चेक करण्याकरिता सर्चवाली प्रोसेस आपण परत करणार. या ठिकाणी आपण मोबाईल नंबर सिलेक्ट केला आणि नवीनवाला जे नंबर आपण लिहिलेला होता तो नंबर आपण या ठिकाणी लिहिणार. तर इथे आपण बघू शकतो या आईचं नाव सुद्धा बदललेलं आहे आणि मोबाईल नंबर सुद्धा बदललेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सर्चवाली प्रक्रिया पण करता येते आणि लाभार्थ्याचं नाव सर्च झालं पण ते चुकीचं दिसत असेल तर त्या अशा वेळेस त्यांना एडिट करून घेण्याचं सुद्धा प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करता येते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला टप्पा जो आहे UWIN पोर्टलमध्ये लाभार्थ्यांच्या लसीकरणाच्या एंट्रीची सुरुवात करण्यासंदर्भातला हा पहिला टप्पा आपल्याला करावयाचा आहे. एडिटवाली प्रोसेस आपल्याला वारंवार करायची नाही आहे, परंतु सर्चवाली प्रोसेस आपल्याला नेहमी करायची आहे. जेव्हा लाभार्थी आपल्याकडे येईल त्याची एंट्रीची सुरुवात म्हणून आपल्याला सर्चवाली प्रक्रिया करावयाची आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्च करू शकतोय आणि सर्च झालं तर त्यांची पुढची एंट्री, सर्च नाही झालं याचा अर्थ त्यांचा दुसरा टप्पा म्हणजे न्यू रजिस्ट्रेशन वाली प्रोसेस. आणि चुकीचं नाव दिसत असेल तर मग त्यांना एडिट पण आपण करू शकतो. अशा पद्धतीने ही प्रक्रिया आहे. जर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर देखील आपल्याला आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर परत एकदा हा व्हिडिओ स्लो करून थांबून थांबून बघावं, जेणेकरून आपल्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. परंतु एक विशेष टिप्पणी अशी आहे की UWIN पोर्टलमध्ये एंट्री करताना कोणतीही एंट्री चुकीची होणार नाही याची खात्री करायची आहे. एकही एंट्री चुकीची झाली नाही पाहिजे याची आपल्याला खात्री करायची आहे.